नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्धांतांसाठी दृष्टांत बोध या सदराखाली आपण एक नवीन सिद्धांत आणि त्यावर आधारित दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. यापूर्वी आपण बरेच सिद्धांत आणि दृष्टांत माझ्या यूट्यूब चॅनलवरती श्रवण केलेले आहेत आणि अनेकांपर्यंत आपण ते शेअरही केलेले आहेत आणि भरभरून असा कमेंटच्या माध्यमातून प्रतिसादही आपण या दृष्टांत बोध या सदराला देत आहात. या दृष्टांत बोध सदरातील आजचा हा पुढचा एक दृष्टांत मी आपल्या समोर ठेवतो. सिद्धांत असा आहे की आशा खोर माणसाच्या पदरामध्ये शेवटी दुःखच पडतं, बाकी दुसरं काहीही पडत नाहीये. याबद्दलचा एक दृष्टांत आपण इथे पाहणार आहोत. सिद्धांत काय आहे की अति आशा किंवा अति अपेक्षा आपण ठेवत गेलो की आपल्या पदरामध्ये दुःख पडतं. दृष्टांत अशा पद्धतीचा आहे की एक श्रीमंत माणूस होता, त्याला बऱ्याच दिवसापासून पुत्रप्राप्ती होत नव्हती आणि मग शेवटी पुत्रप्राप्ती होत नाहीये त्यासाठी तो विवंचनेमध्ये होता की आपल्याला पुत्रप्राप्ती तर व्हावी व्हावी परंतु आता ती कशी होईल. आणि म्हणून तो एका महाराजांच्याकडे जातो. महाराज सांगतात की बाबा तुला पुत्रप्राप्ती होईल, परंतु त्यासाठी तुला सत्यनारायणाची पूजा घालावी लागेल. आणि शेवटी माणूस गरजेपोटी प्रत्येक गोष्टी करतो. हा श्रीमंत माणूस अत्यंत आशाखोर होता, चेंगट होता, परंतु पुत्रप्राप्तीच्या आशेनं तो सत्यनारायणाची पूजा घालण्याचं मान्य करतो आणि त्यासाठी घरी सत्यनारायणाची पूजा घालण्यासाठी महाराजांना बोलवतो. महाराज घरी येतात आणि पूजेचं साहित्य बघतात आणि त्याला म्हणतात की बाबा रे, एक आणखी नारळ या पूजेसाठी लागेल, तर तेवढं नारळ तू घेऊन ये. याला असं वाटतं की आधीच तर पूजेसाठी इतकं मोठं साहित्य आपण खरेदी केलेलं आहे आणि त्यामध्ये पुन्हा एक नारळ म्हटलं तर आपल्या बजेटच्या पुढे जात आहे, हे काही बरोबर नाही. आणि म्हणून स्वस्तात स्वस्त आपल्याला नारळ कसं मिळेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याची आशा आहे की स्वस्तात नारळ मिळावा आणि या आशेच्या पोटी तो बाजारामध्ये जातो. दुकानदाराला विचारतो की नारळ केवढ्याला आहे. त्या काळातला दृष्टांत आहे, फार जुना दृष्टांत आहे. तर ते म्हणतात की बाबा नारळ सोळा आण्याला आहे. हा म्हणतो की बारा आण्याला नाही आहे का? ते म्हणाले इथे मिळत नाही बारा आण्याला, तुला जर हेच नारळ बारा आण्याला घ्यायचं असेल तर तुला पुण्याला जावं लागेल. तो म्हणतो काही हरकत नाही, पुण्याला जाऊन घेतो, परंतु बारा आण्यालाच घेतो. तिथून तो पुण्याला जातो. पुण्याला जाऊन विचारतो की नारळ केवढ्याला आहे.
ते म्हणाले बाराण्याला आहे. हा म्हणतो इतक्या दूर आलो मी बाराण्याला, आठाण्याला नाही आहे का? ते म्हणाले आठाण्याला आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला मुंबईला जावं लागेल. तो म्हणतो हरकत नाही, मुंबईला जातो, परंतु आठाण्यालाच नारळ घेऊन येतो. आणि मग तो मुंबईला जातो. मुंबईला गेल्याच्या नंतर तो तिथं विचारतो नारळ केवढ्याला आहे? तर ते म्हणतात की आठाण्याला आहे. तो म्हणतो फुकट नाही का? दुकानदार म्हणतात की फुकट मिळतंय ना, ते कोकणात जावं लागतंय, कोकणात गेल्यानंतर ते फुकट मिळतंय. तो म्हणतो कोकणात जातो पण फुकटच नारळ घेऊन येतो. म्हणजे अशा माणसाला कशी अं फसवत जाते हे यातनं आपल्या लक्षात घ्यायचंय. तिथून तो कोकणामध्ये जातो आणि बघतो तर काय, सगळीकडे नारळाची झाडं दिसतात. एका नारळाच्या झाड थोडंसं वाकलेलं त्याला दिसतं, त्याला वाटतं की या नारळाच्या झाडावर जाऊन नारळ तोडावं. तो त्या नारळाच्या झाडावर चढतो, पण ते नारळाचं झाड असं वाकलेलं असतं, पण त्या नारळाच्या झाडाखाली विहीर असते, कोरडी विहीर असते आणि त्यावर ते नारळाचं झाड बाजून असं झुकलेलं त्या विहिरीच्या वर असं गेलेलं असतं. हा सरकत सरकत पायानं वर चढतो आणि असं नारळ तोडण्यासाठी त्या नारळाला पकडून जोराने हिसका मारायचा प्रयत्न करतो. नारळ तर काही तुटत नाही, परंतु याचा पाय ते दोन्ही सुटतात आणि तो नारळाला धरून त्या कोरड्या विहिरीमध्ये लोंबकळायला लागतो. आता त्याला असं वाटतं की काय करणार, थोडंसं विहिरीच्या कटेलाच तो लोंबकळतोय, पण थोडं जर बाजूला आला तर तो विहिरीतच पडणार आहे. मग आता काय करायचं, फार परेशान होतो तो. तेवढ्यामध्ये एक उंटवाला माणूस तिथून जात असतो. त्या उंटवाल्या माणसाला तो बघतो आणि त्याला हात जोडतो, म्हणतो की बंधू, मी या नारळाला लटकलोय, अडकलोय, कृपा करून मला याच्यातनं सोड, तुला नक्की मी मदत करतो. उंटवाल्याला वाटतं हरकत नाही आणि उंटवाला त्या चेंगट श्रीमंत माणसाचे पाय पकडून लटकायला जातो. परंतु तेवढ्यामध्ये त्याच्या पा जो खालचा जो उंट होता तो बाजूला निघून जातो आणि हा देखील तसाच त्या <clears throat> श्रीमंत चेंगट माणसाला त्याच्या पायाला धरून तिथे विहिरीमध्ये लटकायला लागतो. आता दोघे लटकतायत, आता काय करायचं, दोघंही चिंतेमध्ये आहेत. तेवढ्यामध्ये तिथे एक घोड्यावरून जाणारा माणूस दिसतो. हे दोघंही त्या घोड्यावाल्या माणसाला म्हणतात की मामा, बंधू काही करा परंतु आम्हाला वाचवा, नाहीतर आम्ही दोघेही विहिरीत पडू, आम्हाला कसं तरी करून एका एकाला उतरून खाली घ्या. घोड्यावाल्याला कीव येते आणि घोडेवाला त्या उंटवाल्याचे पाय असे धरून त्याला थोडंसं घोड्यावरती बसवावं असा विचार करतोय. असे त्यानं उंटवाल्याचे पाय धरले, तेवढ्यामध्ये घोडा खालून निघून जातो आणि तो देखील तिथे लटकून जातो. तर या पद्धतीने चेंगट श्रीमंत, त्याच्या पायाला धरून उंटवाला, त्याच्या पायाला धरून घोडेवाला आणि तिघेही लटकायला लागलेत. आणि तिघांचंही आता जीव टांगणीला लागलाय की आपलं काही खरं नाहीये. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्यात खालचा जो घोडेवाला आहे तो उंटवाल्याला म्हणतो, मित्रा काहीही कर परंतु एकदम वरच्याचे तू पाय सोडू नको. तू जर पाय सोडलास तर माझं काही खरं नाही, तुला दहा हजार रुपये देतो. कोण म्हणतो? घोडेवाला उंटवाल्याला म्हणतो, पण तू काही पाय सोडू नकोस. त्यानंतर मधला जो उंटवाला आहे तो उंटवाला या आशाखोर आणि श्रीमंत चेंगट जे नारळासाठी आलेला होता त्याला म्हणतो की बंधू काहीही कर पण तू नारळाला सोडू नकोस. तू नारळाला जर सोडलास तर माझं काही खरं नाही. तुम्ही म्हणाल की या तिघांनी धरून सुद्धा नारळ कसं काय तुटलं नाही? दृष्टांतातलं नारळ तुटत नाही, हे आपण इथं लक्षात घ्यायचं आहे. नाही तर तुम्ही म्हणाल की असं कसं. हा दृष्टांत शेवटी सिद्धांत लक्षात यावा, दुष्टाचा अंत व्हावा म्हणून दोष दिला जातो. दुष्टत्व मग ते विचारांतलं असेल, व्यक्तीचं असेल, तर दुष्टत्व नष्ट व्हावं आणि सुष्टत्व माणसाच्या मनात यावं यासाठी तर दृष्टांत अशा पद्धतीचा या ठिकाणी याचा दृष्ट शब्दच बनलेला आहे. आणि म्हणून ते काही नारळ तुटत नाही. उंटवाला त्या चेंगट श्रीमंत माणसाला म्हणतो काहीही कर परंतु तू काही नारळाला सोडू नकोस, नाही तर माझंही आणि खालच्याचंही काही खरं नाही आहे, त्यासाठी तुला मी पंधरा हजार रुपये देतो. आता हा चेंगट माणूस जो फुकट नारळ मिळावं म्हणून कोकणापर्यंत आलेला, याला एवढी अक्कल नाही आहे की कोकणापर्यंत येत असताना त्याला किती तिकिटाला पैसे लागले असतील. परंतु काही माणसं असतात असे की एक धरलं की एकच धरून बसतात, नको त्या ठिकाणी आशा करत असतात. तर त्या पद्धतीनं या चेंगट माणसानं त्याचे शब्द ऐकले की किती हजार देतोस? तो म्हणाला पंधरा हजार रुपये देतो, परंतु तू मात्र नारळाला सोडू नकोस. आता जो फुकट नारळ मिळावा म्हणून इतक्या लांब आला आहे, इतका आशाखोर माणूस, त्याला जर पंधरा हजार रुपये मिळणार आहेत हे कळाल्याच्या नंतर किती आनंद झाला असेल. आणि आनंदाच्या भरामध्ये तो विचार करायला लागला की पंधरा हजार रुपये म्हणजे किती नोटा होतील, खूप मोठ्या होतील ना, किती होतील किती होतील म्हणून असा हातचा आकार करण्यासाठी तो असा हात सोडून असा आकार करायला असा धरलेला नारळ आहे, तर ते पंधरा हजार किती होतील असा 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 करत थोडासा हात बाजूला जातो, नारळ सुटतं आणि तिघेही विहिरीमध्ये पडतात आणि त्यातले दोघं वाचतात कसे तरी, परंतु हा जो आशाखोर आहे तो मात्र तिथेच गतप्राण होतो आणि याच ठिकाणी दृष्टांत संपतो. तर दृष्टांताचा मुख्य उद्देश काय आहे की आशा ही फार वाईट आहे, जी आपल्याला दुःख देते. हा सिद्धांत आपण लक्षात घेऊन असं म्हणतात की ठेविले अनंते तैसेची राहावे आणि चित्ती असो द्यावे समाधान. समाधान ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि ती आपण आपल्या आयुष्यामध्ये उतरावी यासाठीच आशा अधिकची करू नये, चुकीची करू नये हा सिद्धांत आपण या दृष्टांतांच्या माध्यमातून लक्षात घ्यावा. एवढ्याच अपेक्षेनं हा सिद्धांतांसाठी दृष्टांत बोध बोधचा पुढचा भाग आपल्या श्रवणासाठी पाठवलेला आहे. आपण असंच श्रवणाचं या ठिकाणी सहकार्य मला करावं आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करावं, कारण सहाशेपेक्षा अधिक विषयांच्या वरती वेगवेगळ्या मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोललेलो आहे. प्रत्येक दिनविशेष वरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत, आईवर, वडिलांच्या वरती, अनेक विषयांच्या वरती बनवलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओ देखील भरपूर आहेत. तर आपण सबस्क्राईब केला तर या सगळ्या ज्ञानाचा आपल्याला फायदा घेता येईल. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावेत आणि आपलं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवावं. अशा प्रकारची तुम्हा श्रोते मायबापांच्या चरणी मनपूर्वक अपेक्षा व्यक्त करून या व्हिडिओला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.